हे बाबा साईज बघ, ये ये वरती आहे. मित्रांनो पहिली कॅच लागली नितीन भाईला. जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. अरे काय मोरया, जवळ आहे, जवळ आहे थोडा लागली किरणला. ये पुरे माग जा, इकडं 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 इकडं. कचकी आहे, कचकी आहे, मोठी आहे. आली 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 आली, मोठी आहे, मोठी साईज आहे. आरामात घे, आरामात घे, काही घाई नाही. हे रिट्रीव कर पटापट. मासा लागलाय बघा मित्रांनो नितीनला. तो बघ वरतीच आलाय. जिट्टी का काय आहे, जिट्टी का काय? तुझा नाही ना गुतला. बारकाय बारकाय. या दोन नितीनला भेटल्या. कसली साईज आहे बघा, कडक. नमस्कार मित्रांनो, मी Prashant madhavi आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला का पुढच्या आपल्या ज्या व्हिडिओ असणार आहेत रत्नागिरी fishing जयगडच्या इथे आपण ट्रॉलिंग करणार आहोत. तर आजचा पहिला दिवस आहे आपला ट्रॉलिंगचा. तर सगळी मंडळी आपल्या बोटीमध्ये आलंय. कोण कोण येते तुम्हाला दाखवतोय. सगळा सेटअप रेडी आहे. हा ऍक्च्युली माझा सेटअप नाही, हा किरणचा सेटअप आहे, माझा त्या साईडला आहे. सगळा रेडी झालेला आहे आपला आणि बोट पण आपली आलेली आहे. आणि आता इथून जयगड किल्ला दिसतोय, दाखव जरा. तेव्हा बघा, तिथून आपण ट्रॉलिंग सेशन चालू करणार आहोत. चला पाच पाच मीटरचा लूर मारून करू सुरुवात. जी काय मच्छी भेटेल ना ती तुम्हाला नक्की दाखवू. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड काय अपडेट असतील ना ते आम्ही देत राहू. आज माझी आता धमाकेदार येणार आहे. सकाळपासून पाऊस होता, आम्ही गाडीमध्ये बसून राहिलो तर एका तास बसूनच राहिलो, पाऊस जात नव्हता. पण आता जस्ट पाऊस गेलाय बघा, तुम्हाला समजत असेल सगळा वल्ला आहे बोट पण इथं. तर चला आता इथनं आपली ट्रॉलिंगची सुरुवात होईल आणि व्हिडिओमध्ये बनून राहा. पुढची ऍक्शन इथून. हा बघा मित्रांनो, आपला ट्रॉलिंगचा सेटअप जोडलाय. डायवाची बघा, डायवा बी जी फाय थाउजंड सिरीजची ही रील आहे. रॉड बघू शकता बघा, Daiwa Phantom power nine feet rod आणि लाईन बघू शकता सुपिक्षी, सुपिक्षी नाही सॉरी सनलाईनची ही मेन लाईन आहे, तीनशे मीटर. लीडर आपण वायर लीडर बनवलाय बघा आणि लूर लावला आहे हॅल्कोचा स्केरर पाच मीटर वाला.
ओके चला सोडू मोरया. चला करा सुरुवात. कुठला टाकलास तू तो सफेद? पाणी वॉटर कंडिशन चांगली आहे.
सत्तर मीटर पन्नास मीटर तुम्ही अंदाज
इकडे खोल कमी आहे, तिकडे पुढे गेल्यानंतर खोल आहे पाणी.
हा हा बस झाले, जास्ती नको सोडू,
हा,
बस झाली बरा. बघा सोडला आपण साठ ते सत्तर मीटर लाईन सोडले, बाकीचे अँगलर तिकडे. नेट आणली ना? ओके.
गडी लागते का बघा, गडी लागते का?
नाही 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 सोडू.
जरा लागला पाहिजे थोडी. हा, थोडी लागला पाहिजे गडी, तर मासा सोडतो मी. जरा जरा गडी अशी लागला पाहिजे, लागली नाही तर मासा लागत नाही.
पकडील बघ, पकडील बघ, एखादा तरी पकडील बघ. फिडिंग चालू आहे मित्रांनो इथं, बघू आता. ठीक आहे बाबा, साईज बघ. ये ये वरती मित्रांनो, पहिली कॅच लागली नितीन भाईला. जवळ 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 जवळ. अरे काय मोरया, जवळ जवळ थोडा जवळ. असते असते, ये ये. मित्रांनो साईज बघा, असते खतरनाक बेकार. ही बघा किरण घे व्हिडिओ घे. मागव मागव थोडा मागव भाई. ट्रॉलिंगला सुरुवात केली आणि गणपतीचं नाव घेऊन तिकडनं जयगड किल्ल्यापासून कोणालाच काही नाही, इथं आलो, पहिलीच कॅच लागली.
गणपतीचं नाव घेऊन
असते लागल, हुक लागल, जवळ धरू नको, थोडी वरती धर, हा लांब ठेव. साईज बघा मित्रांनो, कसा वाटते पहिली कॅच लागल्याबद्दल?
एकदम कडक, मन भरून आलाय.
हा तिकडे बघून बोल, कसा वाटतंय?
आम्ही कोणा घाबरून नाही, पण एकच एकदम टकाटक.
किती असेल अंदाज वजन?
अंदाज नाही बोला ना, पाऊन किलोचे वर आहे, पाऊन किलो एकदम फाटी आहे.
हा खतरनाक बघा कसली साईज आहे. एक फोटो घे थंबनेलला. अरे चालू व्हिडिओ यावं जा फोटो.
मला वाटलं हेबूर लागला रे.
हा थांब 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 जरा, मी एक करते, थांब. धर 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 वरती धर थोडी. हा बस बस.
ओके, छोटे फॉल हुक. बघा मित्रांनो, आजची दुसरी जिट्टी, पण ही लागली जिगिंगला. फॉल हुक लागली का शेपटीला? बघ काय गुतलाय तिचे,
गुंडलली गेली.
गुंडलले. हे बघा, बघून मारा कास्टिंग.
घरेलू आहे बघ उपाय.
हा, होममेड बनवलेला.
गल बघ.
हे बघा, चल प्रॉपर ऍक्शन. अरे रॉड कर यो, धर थांबव, मागं घ्या, मागं घ्या, मागं घ्या. लागली किरणला. ये पुरे आत मागं जा. इकडं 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 इकडं. कचकी आहे, कचकी आहे, मोठी आहे. आली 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 आली, मोठी आहे, मोठी साईज आहे. साईज आहे. चाल घे, चाल घे. जिगिंगला लागली बाबा एकदाशी.
कचका
खतरनाक. कसं वाटतंय?
एक नंबर फेवरेट पीस.
हा भारी भारी. जिटी लागली पहिली. पहिली का तुझी?
पहिली हिच्यासाठी झालो रत्नागिरी.
पहिली लागली. खतरनाक. चला आरामात घे, आरामात घे, काही घाई नाही. ए रिट्रीव कर पटापट. मासा लागलाय बघा मित्रांनो नितीनला.
आहे ना,
काय आहे? कोकीर आहे. फॉल झाली असेल.
आहे ना,
क्वीन नाही ना क्वीन? तू तर वाट लावशील बाबा.
काय गेला
जोरान केला. आला बघ, आला बघ, आरामात घे.
गेला घेऊ तो नारळाला त्याकडे जायला आहे.
जिट्टी जिट्टी साईज आहे, साईज आहे. खतरनाक बाबा बाबा.
अशी साईज पाहिजे.
आजची दुसरी कॅच नितीनची बघा, खतरनाक साईज.
ठेव काय तिकडे आणि मग येऊ का टाकू.
उभा राहा जरा दोन मिनिटं उभा राहा, नको राहू दे बस, तुला एक येऊ लागतंय ना. तर मित्रांनो नितीनला सेकंड कॅच बघा, कसली कडक साईज आहे.
एकदम कडक नार.
काय वाटते काय दुसरी कॅच आजची?
आता मी कोणालाच घाबरत नाही.
साईज आहे खतरनाक. वरती कर वरती कर बघा, सेम ल्युअरवर रबर आपला हार्डलूर बघू शकता, हॅल्कोचाच आहे तो पण, पाच मीटरचाच आहे ना आपण, पाच मीटरचा आहे बघा.
हलकोचा हलकोचा.
आणि साईज आहे खतरनाक. ही आहे प्रॉपर जी टी. किती वजन असेल अंदाज?
ही मोठी आहे जरा, ती पहिली भेटली ना, ही दोन दोन किलो पर्यंत आहे. दोन दोनच्या वरती, दोन प्लस
दोन किलो.
कैसा लगा मेरा मजाक?
प्लस आहे,
दाखव दाखव वरती कर आधी, लागल आरामात घ्या.
दोन प्लस आहे,
हे बघा खालती कर थोडी.
दोन प्लस आहे.
ओके लागलाय बघा. आम्ही सगळे रॉड काढलं, एकट्यानेच टाकलेला.
त्या वाहिनी नाही ह्या वाहिनी असते काय ते? या ह्या वाहिनी नाही तर ह्या वाहिनी गेला अबो.
हम्म तो बघ वरतीच आलाय. जिट्टी का काय आहे, जिट्टी का काय? तुझा नाही ना गुतला? बारकाय बारकाय लागला मित्रांनो दिवसभरांचा. तो पण येतय का नाही तर वरती जोट.
बारके वाटतं काय?
हा कोकेर आहे वाटतं, बारकी कोकेर आहे का काय आहे तर, का सुरमई आहे इथं?
बघूया आता काय ते. कधी जवळ
आली जवळ आली जवळ आली.
कोकरच वाटतं ना आता होते ना. ठीक आहे.
अरे याची लाईन नाही ना.
नाही नाही,
कोकेर आहे कोकेर आहे.
कोकर आहे. बारके आहे. बारके आहे.
येलो पिन.
पण एक तरी गावली.
ये बाबा आत ये पहिले. <laughs> हे का तोंड पाटला तिचं, गेलेली तोंड पाटलेला.
गेली होती, गेली होती.
हे बघा
काढू काय?
काढा काढा त्याची यो काढला, धागा काढला त्याचा.
नाही नाही.
ती बघ गेलेली.
वा वा वा.
हे बघा मित्रांनो तोंडूच पाटला तिचा. तोंड बघ, तोंडाच्या हालत बघ.
भावरा आहे काय? ठीक आहे काय?
मेलाय तो. नाही पिशवी आहे,
पिशवी आहे, पिशवी आहे.
पिशवी आहे, पिशवी जाऊ द्या. उमन गाडी आहेस. ही बघा मित्रांनो आपल्याला लागली शेवटला जाता जाता जिट्टी, तोंड पण फाटलाय तिचा बघा. बघा मस्त साईज आहे, मला दाखवतो बघा एकदा. येलो फिन जिट्टी कोकर आहे छोटीशी, जिट्टी नाही सिटी आहे, छोटी ट्रॅव्हली बघा. आणि आपल्या मित्रांना लागला आणि इथे दाखवे हे बघा, आणि खावाला पण टाकलाय बघा, यांना कडक साईज लागले. आणि आणि आपली एक फोटो घे माझा तरी पण, चल का मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
आहे ना?
आरामात घे, आरामात घे, आरामात. ते वाजा, ते वाजा. मोठा लागलाय मासा, मोठा.
आहे ना?
आडवी पडली ना ती.
नाही नाही, बारका आहे, मोठा नाही.
काय ला
काय बारकाच आहे.
जिट्टी काहीतरी लागलाय बघा.
हम्म.
नाही, ती घरकडली अशी गेली ना, वाक अशी वाकडी गेली ना घरकडली.
वाकात गेली.
असंच ठेव, असंच ठेव.
वाकाला त्या जपती ना, मग एवढी पडली नाही.
तांबू बिंबूशी असेल ना किंवा जिट्टी. खेचत किती होती पण ही बघ जिट्टी आहे वाटत.
लय लय बरं होती. बारकाच आहे.
त्याला ती रॉड नाही उचलता आली पाहिजे.
अरे याच्या अटकलेली
माझी नव्हती अडकली मंगत पासून.
क्रॉस होती.
बाबा साईज साईज आहे, साईज आहे. असती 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 घ्या, असती घ्या, असती घ्या.
बेस आहे झाली.
बघा जास्त हुक रुपला नसल. बाबा बाबा साईज ज्याच्यासाठी आलता तीच आणली.
बेस आहे.
खतरनाक साईज.
बरं.
बघा ट्रॉलिंगला देस, प्लाय प्लायरला धर ना, देस त्याला. अरे पण फोटो तर घे. आणि नितीनला या भेटल्या क्लास साईज, या बघा, या दोन नितीनला भेटल्या, कसली साईज आहे बघा कडक. तर ही होती मित्रांनो आजची आपली ट्रॉलिंगची जिगिंगची व्हिडिओ. जास्त काही मच्छी भेटली नाही, रिपोर्ट काय इतका खास नाही झाला, कारण का पाण्याची कंडिशन बघा, थोडासा कालपट पाणी आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. अजून आम्ही एक दोन दिवस आहोत इथं, जी काय मासेमारी करून रॉड fishing च्या द्वारे ती तुम्हाला दाखवू. तर चला भेटू अशाच नवीन नवीन कुठल्या तरी fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.